तुम्हाला माहिती आहे का, अष्टविनायकांमध्ये एक गणपती असा आहे की जो स्वतःच्या नावाने नाही तर भक्ताच्या नावाने ओळखला जातो. हो, हा एकमेव गणपती आहे जो आपल्या भक्ती आणि भक्ती अभिमानाचं खरं महत्त्व शिकवतो. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअल मध्ये आपलं मनस्वी स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत रायगड जिल्ह्यातील पालीच्या श्री बल्लाळेश्वर गणपतीची कथा. भक्ती, प्रेम आणि देव भक्ताच्या नात्याचं अनोखं उदाहरण. कथा अगदी प्राचीन काळातली आहे, कृतयुगातली आहे. पाली गावात कल्याण नावाचा व्यापारी आणि त्याची पत्नी इंदुमती राहत होते. त्यांना झाला एक मुलगा आणि त्याचं नाव बल्लाळ. बल्लाळ लहानाचा मोठा होत गेला तसं त्याचं गणेशावरचं प्रेमही वाढत गेलं. तो रोज मित्रांसोबत रानात जाऊन गणेशाची मूर्ती बनवायचा, पूजा करायचा, भजन कीर्तनात रमायचा. आता तुम्हीच सांगा, लहान मुलं जर देवभक्तीत रमली तर किती आनंदाची गोष्ट आहे. पण गावकऱ्यांना ते काही पटलंच नाही. ते कल्याण शेठकडे गेले आणि म्हणाले, तुमचा मुलगा आमच्या मुलांना बिघडवतोय, दिवसभर गणपती गणपती करत बसतात. हे ऐकून कल्याण संतापला आणि एके दिवशी हातात मोठा सोटा घेऊन तो रानात गेला. तिथे बल्लाळ गणेश ध्यानात गुंग होता. पण रागाच्या भरात कल्याणने पूजा मोडून टाकली, मूर्ती फेकली आणि स्वतःच्या मुलालाच निर्दयीपणे मारहाण केली. बिचारा बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला. तरीही त्याच्या वडिलांनी त्याला बांधून ठेवलं. कल्याण म्हणाला, चल आता बघतोस तुझा गणपती तुला कसा वाचवतो. तेव्हा बल्लाळने प्रार्थना केली, हे Vighnaharta, माझी हाक ऐक आणि माझा उद्धार कर. आणि बाप्पा भक्ताला सोडवायला कसे बरे नाही येणार. क्षणात GanpatiBappa ब्राह्मण रूपात प्रकट झाले आणि बल्लाळचे बंध सोडवले आणि प्रेमाने म्हणाले, बल्लाळ, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालोय, माग, तुला काय वर मागायचा तो माग. तेव्हा बल्लाळ म्हणाला, देवा, माझी एकच इच्छा आहे, तू कायम या ठिकाणी राहा आणि सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण कर. GanpatiBappa हसले आणि म्हणाले, आजपासून मी इथे बल्लाळेश्वर या नावाने वसणार आहे. जो भाद्रपद शुद्ध चतुर्थीला इथे येईल त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि बाप्पा जवळच्या शिळेत विलीन झाले. तीच शिळा आज पालीत श्री बल्लाळेश्वर म्हणून पूजली जाते. मित्रांनो, हे मंदिर आधी लाकडी होतं, पण नंतर नाना फडणवीसांनी त्याचं सुंदर दगडी मंदिर बांधलं. या मंदिराची खासियत काय माहिती आहे? सूर्य उगवल्यावर त्याची किरणं थेट गणेश मूर्तीवर येऊन पडतात. मंदिराच्या बाजूलाच दोन तलाव आहेत. त्यातील एका तलावातील पाणी दररोजच्या पूजेसाठी वापरलं जातं आणि सगळ्यात अद्भुत म्हणजे स्वयंभू असलेली ही मूर्ती हिऱ्यांच्या डोळ्यांनी सजलेली आहे. मूर्तीवर उपरणं आणि अंगरखा अशी वस्त्र घातली जातात.
pali गाव रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात आहे. पुण्यापासून साधारण एकशे दहा किलोमीटर अंतरावर. पुणे ते लोणावळा, लोणावळा ते खोपोली या मार्गे तुम्ही अगदी सहज तिथं पोहोचू शकता. अष्टविनायकांमधला पालीचा बल्लाळेश्वर हा फक्त तिसरा गणपती नाही, तर भक्ती, प्रेम आणि देवभक्ताच्या नात्याचं अमूल्य प्रतीक आहे. भक्ताच्या नावाने प्रसिद्ध असलेला हा एकमेव गणपती आजही लाखो भाविकांच्या मनातील श्रद्धा जागवतोय. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एका अष्टविनायकाची अद्भुत कथा जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.